शेतकऱ्याला तुम्ही पकडून नेता नाही करायचं मग मग तुम्ही मीडियाला मीडिया अतिरिक्त करू लागला म्हणून शेतकरी जर तिथं तात्काळ बसत असतील तर हे जिल्हा प्रशासन हे पालकमंत्री काय करतात तो व्हिडिओशी खूप ना तुला सांगितलं होतं काल आमची भेट होत नाही साधी म्हणल्या किती फक्त रस्त्यावर शेतकरी म्हणून आम्हाला जर प्रश्न आता पाणी सुद्धा गेलं नाही तिथं अतिरेक तू काहीतरी आम्ही लगे अटक करत नाही नाही अतिरेक्कच लागला साहेब अतिरेक कशा आमचं काम करतो ना आम्ही आम्ही आमचं काम करतोय ना तुम्ही शेतकऱ्याला आम्ही शेतकऱ्याला तुम्ही पकडून नेता आम्ही करायचो नाही मग मग मीडियाला मीडिया अतिरिक्त करू लागला निवेदन दिलं मग निवेदन दिलं ना आमच्या मीडियाला आम्हाला काम करून घ्या तास आम्ही बसलो जिल्हाधिकारी साहेबांना काल सुद्धा मी स्वतः तोंडाने सांगितलं तर जे निवेदन करते येणार आहे त्या लोकांना प्यायच्या पाण्याची तुम्ही व्यवस्था करा त्याच्या शेतकरी जर तिथं तात्काळ बसत असतील तर हे जिल्हा प्रशासन हे पालकमंत्री काय करणार

विक्रम त्यांना विनंती करते माननीय आमदार श्री स्वागत माननीय सर करते रश्मी त्यांना विनंती करते ह्या इथे जमल्या तया नवबाची फुलवावी टाकून द्यावे जुने घ्यावी स्वागत आमच्या उधुळे फुलांनी स्वागत आमच्या उधुळी फुलांनी मान्यवरांचं हार्दिक स्वागत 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 आज जिल्हा नियोजन समिती जालना यांचे प्राप्त निधीतून खरेदी केलेल्या